विठेवाडी येथील doctor D S Aher English medium public school येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. ज्ञान नाही, विद्या नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का, जसा खणखणीत प्रश्न करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे प्राचार्य बी के पाटील हे होते. पर्यवेक्षक सतीश निकम आणि उमेश देवरे यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले आणि आधुनिक युगातील सावित्रीच्या भूमिकेत असणाऱ्या यामिनी गांगुर्डे यांचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी यामिनी गांगुर्डे हिने सावित्रीबाईंच्या आयुष्यातील घडलेल्या विविध घटनांचा, कार्याचा उलगडा आपल्या एकांकिकेतून सादर केला. यानंतर हितेश पवार, धीरज अहिरे आणि आर्या पगार या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर असे मनोगत व्यक्त केले. यावेळी सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनचरित्रावर आधारित म्हणून प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आली. त्यामध्ये अनेक विद्यार्थी सहभागी झाले होते. त्या काळात स्त्री शिक्षणासाठी येणाऱ्या अडचणी, शिक्षणापासून वंचित असणाऱ्या मुली, स्त्रिया यांना शिक्षण घेण्यास प्रवृत्त करून घरातील फक्त चूल आणि मूल करणाऱ्या स्त्रियांच्या आयुष्यात शिक्षणरूपी प्रकाश निर्माण करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जीवनपट शाळेचे प्राचार्य बी के पाटील यांनी विद्यार्थ्यांसमोर व्यक्त केला. दीपाली बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली आदर्श बागुल या विद्यार्थ्याने सूत्रसंचालन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षकवृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. हर्षवर्धन अहिराव या विद्यार्थ्याने कार्यक्रमाचे आभार व्यक्त केले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार, भौर.
म्हणून म्या म्हणतीया, हिचं लगीन आपण उरकवून टाकू. मग म्या म्हटली, आई एक जांभूळ खा की, आणि म्याच पळाले तिथून. परत लागली झाडाच्या फांद्या लोंबकळायला. पण दादांच्या बी मनात होतं, म्हणून पुण्याच्या फुलेंशी माझं लगीन ठरलं. आता मला काय ठाव हे शेटजी कसे असतात ते. त्यांना चिता.